करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
विशाळ किल्ले विशाळगडच्या पायथ्याला गजापूरमधील मुसलमानवाडी परिसरामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे झालेले आहेत आणि ते मदत मिळण्यासाठीचा अहवाल शासनाला पाठवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी रिलीफ वर्क जे आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यासोबतच किल्ले विशाळगडावरती अतिक्रमण निर्मूलनाचं सुद्धा आजचं काम दुसऱ्या दिवशी सुरू होतं. त्यामध्ये जे काही निवासी नसलेली आणि कोर्टमध्ये स्टे नसलेली जी अतिक्रमणं होती अशी जवळपास नव्वद ते शंभर अतिक्रमणं काढण्यात आलेली आहे. सध्या पूर्ण जिल्हाभरामध्ये आणि विशाळगड परिसरामध्ये शांतता आहे. पोलीस आणि प्रशासन त्या ठिकाणी परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. माझं जिल्हाभरातील सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की आपण शांततेचं सहकार्य करावं आणि सर्व नागरिकांना आव्हान आहे की कोणत्याही प्रकारचे व्हिडिओज किंवा फोटोज सोशल मीडियावरती सर्क्युलेट करून शांततेला बाधा होईल अशा पद्धतीची कुठलीही कृती करू नये. अशी जर कृती निदर्शनास आली तर संबंधितांवरती प्रशासनाकडून, पोलिसांकडून कडक कारवाई करण्यात येईल.